नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज doctor Bhimrao Ambedkar multi special बँकचं opening आणि त्याबद्दल राजरतन साहेब यांना धन्यवाद. आणि बहुजन समाजाच्या उद्धारासाठी राजरतन साहेबांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर मल्टी सहकारी बँक आणि ते बँकेची स्थापना केलेली आहे. आणि हे बँकेचं जे मुख्य ऑफिस आहे कल्याण AMC market, कल्याण येथील बैल बाजारात फुल मार्केटमध्ये फोर्टिस हॉस्पिटलच्या समोर ही बँक ओपन केलेली आहे आणि बहुजन समाजाने या बँकेचा फायदा घ्यावा असं आवाहन राजरतन आंबेडकर यांनी केलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून बहुजन समाजाला, विशेष करून दलित, आदिवासी, OBC, त्याच्यामुळे आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाज यांच्यासाठी कुठेतरी बँक आणि त्या बँकेच्या रूपानं पतपुरवठा व्हावा आणि व्यवसायाला गती प्राप्त व्हावी या हेतूनं राजरतन साहेबांनी एक महत्त्वाचं आणि धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. राजरतन साहेबांच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने काढण्यात आलेल्या बँकेस सुयश लाभो अशी अपेक्षा आहे. बहुजन समाजाची लोकांनी सदर बँकेत आपलं अकाउंट काढावं, तसंच शेअर्स देखील या बँकेचे घ्यावे आणि जास्तीत जास्त ठेवून बँक मजबूत करावी असं आव्हान या निमित्तानं मी करत आहे. याबद्दल राजरतन साहेबांच्या घेतलेल्या निर्णयाबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.